सर्वांना शरणो शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. Lingayat Seva Sangh व अनुभव मंडप आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमांतर्गत मी Sachin Bhanje, अरळी, तालुका मंगळवेढा, आपल्या सर्वांना शरणो शरणार्थी. आजचा वचन हा विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. आपल्यापाशी शौर्य असल्यास सुई असो तलवार असो लढलेच पाहिजे. शरणपथ अनुसरल्यास शिवभक्तांचे घरचे ताक पंचामृत म्हणून घेतले पाहिजे. भ्रमित होऊन लिंगास नैवेद्य शोधणारे पापी लोक कुडल संगम देवास न आवडते. यावरील वचनातून महात्मा बसवण्णा म्हणतात की आपल्यापाशी शौर्य असल्यास सुई असो तलवार असो आपण लढलेच पाहिजे. माझ्यापाशी ढालच नाही, माझ्यापाशी चांगले तलवारच नाही असे कारण सांगून चालणार नाही. जे हत्यार आपल्यापाशी आहे त्याच्याने आपण लढलेच पाहिजे, कर्तृत्व गाजवलंच पाहिजे. त्याचप्रमाणे एकदा का होईना आपण शरणपथ अनुसरल्यास शिवभक्तांचे घरचे ताक हे आपण पंचामृत म्हणून घेतले पाहिजे. मला गोडधोडच पाहिजे, मला पुरणपोळीच पाहिजे याची अपेक्षा करता कामा नये. शरणपथ अनुसरल्यास जे मिळेल ते पंचामृत म्हणून घेतलेच पाहिजे. त्याचप्रमाणे काही लोक भ्रमित होऊन लिंगास नैवेद्य शोधत असतात. अशा लोक कुडल संगमास कधीच आवडत नाहीत. हे वरील वचनातून महात्मा बसवण्णा सांगितलेले आहेत. शरणो शरणार्थी.